amravati जिल्ह्यात tivsa तालुक्यातील शिवणगावमध्ये सलग दुसऱ्या दिवशी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवताच ग्रामस्थांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. रविवारी मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास अचानक जमिनीने हलकं डोल घेतल्याचं जाणवताच नागरिक घराबाहेर पळून सुटले. काही महिन्यांपूर्वी शिरसगाव आणि शिवणगाव परिसरात असेच धक्के जाणवले होते. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार आणि शासकीय यंत्रणा शिवणगावात दाखल झाली आहे. amravati जिल्ह्यातील tivsa तालुक्यात भूकंपाच्या सौम्य कंपनांनी पुन्हा एकदा नागरिकांना दचकावलं आहे. शिवणगावमध्ये शनिवारी रात्री भूकंपाचे हलके धक्के जाणवल्यानंतर रविवारीही मध्यरात्री अंदाजे बारा वाजताच्या सुमारास पुन्हा जमिनीने डोल घेतल्याची घटना घडली आहे. ही सलग दुसरी घटना असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. धक्के जाणवताच अनेक कुटुंबे झोपेतून घाबरून जागी झालीत आणि सुरक्षिततेकरिता घराबाहेर धाव घेतली. खास करून महिलांमध्ये आणि मुलांमध्ये भीती अधिक जाणवत होती. परिसरातील नागरिकांनी रात्री बराच वेळ बाहेरच थांबून परिस्थिती सामान्य होण्याची वाट पाहिली. शिवणगाव आणि शिरसगाव या गावांमध्ये यापूर्वीही काही महिन्यांपूर्वी भूकंपाचे सौम्य कंपन जाणवले होते. त्यामुळे या परिसराला भूकंपीय हालचालींचा संवेदनशील भाग मानले जात असल्याची चर्चा स्थानिकांत सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार, आपत्ती व्यवस्थापन पथक, महसूल अधिकारी आणि पोलिसांनी शिवणगावात धाव घेतली आहे. अधिकाऱ्यांनी नागरिकांना शांत राहण्याचे व सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन केले आहे. धक्क्यांची तीव्रता आणि त्यांचे मूळ केंद्र याबाबत भूगर्भ विभागाकडून तपास सुरू आहे.
पूर्वी शिरसगाव मोझरीत सुद्धा भूकंपाचे धक्के आले होते. त्याच्यानंतर आता हेच भूकंपाचे धक्के शि शिवणगावात येऊन राहिले आहेत. चार दिवस झाले, एक वन बाय वन भूकंपाचे धक्के येते. यापूर्वी शिरसगाववासियांनी शिवणगाववासियांनी मिळून प्रशासनाकडे भूकंपमापक यंत्र लावण्याची मागणीसुद्धा केली, पण अजून प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता आज जो आलेला भूकंपाचा धक्का आहे हा खूप मोठा आहे. रात्रभर शिव शिवणगावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, लोक भीतीच्या छायेत जगून राहिले, पण प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात जिओलॉजिकल टीम, रिसर्च टीम इथे पाठवायला पाहिजे आणि सखोल तपास केला पाहिजे. शासनाकडे ही मागणी आहे की येत्या आठ दिवसात, दहा दिवसात जर तुम्ही याचं काय नेमकं कारण आहे भूकंपाच्या धक्क्याचं हे जर सांगितलं नाही तर आम्ही तहसील कार्यालयापुढे आंदोलन करणार आहे.